तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर संमेलनाचे आयोजन हे कोठे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, अजमेर या ठिकाणी. तर पहा, पहिले अखिल भारतीय ट्रान्सजेंडर संमेलनाचे आयोजन हे अजमेर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मुंबई उपनगर. तर पहा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात जास्त साक्षरता दर हा मुंबई उपनगर या जिल्ह्याचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारताचा पहिला ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, नवी दिल्ली. तर भारताचा पहिला ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन हे पहा नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, इंडिया डिवायडेड. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहा इंडिया डिवायडेड हे पुस्तक लिहिलेले नाही. तर इंडिया डिवायडेड हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? तर ते राजेंद्र प्रसाद. कोणी? राजेंद्र प्रसाद यांचं ते पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळामध्ये झालेली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड डफरीन. तर पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही लॉर्ड डफरीन या इंग्रज अधिकाऱ्याच्या काळामध्ये झालेली होती. प्रश्न क्रमांक 6, तोखू इमोंग हा उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, नागालँड. तर नागालँड या राज्यामध्ये तोखू इमोंग हा उत्सव साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 7, ऑपरेशन मुस्कान खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, हरवलेल्या बालकांचा शोध. तर ऑपरेशन मुस्कान हे हरवलेल्या बालकांचा शोध यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 8, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण हे स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 महाबळेश्वर. तर महाबळेश्वर हे ठिकाण स्ट्रॉबेरी लागवडीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 9, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 डिसेंबर सन 1953. तर राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना ही डिसेंबर सन 1953 या वर्षी झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 10, उजनी धरण जलाशयाच्या परिसरात खालीलपैकी कोणते पक्षी मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4 रोहित. त्यालाच आपण पहा फ्लेमिंगो असे म्हणतो. काय म्हणतो? फ्लेमिंगो असे म्हणतो आपण. तर हे पक्षी पहा उजनी धरण जलाशयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. प्रश्न क्रमांक 11, महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा ग दी माडगुळकर. तर ग दी माडगुळकर यांना पहा महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी उत्तराखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 डेहराडून. तर पहा उत्तराखंड राज्याची राजधानी डेहराडून आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी नानासाहेब पेशवा म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 बाळाजी बाजीराव. तर बाळाजी बाजीराव यांना नानासाहेब पेशवे म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 14, मुंडा ही आदिवासी जमात मुख्यत्वे डॅश या राज्यामध्ये आढळते. तर ऑप्शन क्रमांक 2 झारखंड. तर मुंडा ही जी आदिवासी जमात आहे तर ती पहा मुख्यत्वे झारखंड या राज्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक 15, स्वामी विवेकानंद यांचा जन्म कोणत्या दिवशी झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा 12 जानेवारी सन 1863. तर स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी सन 1863मध्ये झालेला आहे. तर कुठे झालेला आहे? तर ते कलकत्ता या ठिकाणी. कुठे? कलकत्ता या ठिकाणी झालेला आहे. तर स्वामी विवेकानंद यांनी एक संस्थेची स्थापना केली होती. तर त्या संस्थेचं नाव काय आहे? तर ते रामकृष्ण मिशन. रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 16, उज्ज्वला योजना पुढीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे. तर उज्ज्वला ही जी योजना आहे तर ती पहा महिला व मुलींचे आरोग्य सुधारणे यांच्याशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 17, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे पुढीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा वसंतराव नाईक. तर वसंतराव नाईक हे पहा महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे तर ते पहिले व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक 18, नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले आशियाई व भारतीय व्यक्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 रवींद्रनाथ टागोर. तर पहा नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे आणि पहिले आशियाई भारतीय व्यक्ती कोण आहेत? तर ते रवींद्रनाथ टागोर हे आहेत.
प्रश्न क्रमांक 19, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 सातारा. सातारा या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 20, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह हा केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, सन 1917. तर महात्मा गांधी यांनी पहा चंपारण्य येथे सन 1917 या वर्षी पहिला सत्याग्रह हा केलेला होता. प्रश्न क्रमांक 21, मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवलेली होती? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, विठ्ठल रामजी शिंदे. तर मुंबई प्रांतात देवदासी प्रथेविरुद्ध पहा विठ्ठल रामजी शिंदे यांनी परिषद ही भरवलेली होती. प्रश्न क्रमांक 22, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 उत्तर प्रदेश. तर पहा वाघांसाठी राखीव असलेले दुधवा हे राष्ट्रीय उद्यान उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 23, लालबहादूर शास्त्री यांच्या समाधी स्थळाला काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, विजय घाट. तर लालबहादूर शास्त्री यांच्या समाधी स्थळाला विजय घाट असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागराला मिळत नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 नर्मदा. तर नर्मदा ही नदी बंगालच्या उपसागराला मिळत नाही. प्रश्न क्रमांक 25, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 चंद्रपूर. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा पहा महाराष्ट्रातील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली गेली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, BN राव. तर भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीदरम्यान संविधान सल्लागार म्हणून पहा BN राव यांची नियुक्ती ही केली गेलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, छत्रपती संभाजीनगर. तर म्हैसमाळ हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 थेम्स. तर लंडन हे जे शहर आहे तर ते पहा थेम्स या नदीकाठी वसलेले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, पेच राष्ट्रीय उद्यानास कोणते नाव देण्यात आलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान. तर पेच राष्ट्रीय उद्यानास पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असे नाव देण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न, भारतात पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 सन 1951. तर भारतामध्ये पंचवार्षिक ही योजना सन 1951 या वर्षी सुरू झालेली होती. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, औष्णिक विद्युत ऊर्जा. तर महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने पहा औष्णिक विद्युत ऊर्जेसाठी वापर केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या खालीलपैकी कोणत्या द्रवावर प्रतिबंध आणण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कॅल्शियम कार्बाईड. तर पहा, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या कॅल्शियम कार्बाईड या द्रवावर प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, फोटॉन. तर पहा, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते तर त्या कणांना पहा फोटॉन असे म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, तर रक्तातील हिमोग्लोबिन हे पहा ऑक्सिजन वाहून नेण्याचे काम करते. नेक्स्ट क्वेश्चन, पगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत रूढ झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पोर्तुगीज. तर पहा, पगार हा जो शब्द आहे तर तो पहा पोर्तुगीज भाषेतून मराठी भाषेमध्ये रूढ झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4. तर पहा, चाकूमुळे या शब्दातील मुळे हे जे आहे तर हे पहा शब्दयोगी अव्यय आहे. कोणता आहे? शब्दयोगी अव्यय आहे. नेक्स्ट क्वेश्चन, माणूस आशेवर जगत असतो वाक्यातील प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 अकर्मक कर्तरी. तर माणूस आशेवर जगत असतो या वाक्यातील प्रयोग हा अकर्मक कर्तरी आहे.
पुढील प्रश्न, कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, तर कृपण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर उदार. काय होईल? उदार असा होतो. नेक्स्ट क्वेश्चन, मधुने लाडू खाल्ला आहे हे या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, तर मधुने लाडू खाल्ला आहे या वाक्याचा काळ कोणता आहे? तर ते पूर्ण वर्तमान काळ. कोणता आहे? पूर्ण वर्तमान काळ आहे.